श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 मार्च या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला जी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते तर तिला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला वेगवेगळं ज्याचं त्याचं महत्त्व असतं. चतुर्थी हे व्रत भगवान श्री गणेशाच्या उपासनेसाठी असतं. भगवान श्री गणेशाची उपासना केल्यामुळे साधकाच्या जीवनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होऊन आयुष्यामध्ये प्रगती होत असते. तर सोमवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती उतरवून तुम्हाला फेकून द्यायची आहे, जेणेकरून मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे जे आहेत तर ते संपेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल, मुलांवरती भरभरून कृपा होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. इथे उपाय करण्यासाठी वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील आपली जी रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. श्री गणेशाच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाणी किंवा दुधाने तुम्ही हा अभिषेक करू शकता. 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्हाला ओम गम गणपते नमः किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत अभिषेक करायचा आहे. हे जे तीर्थ आहे तर ते तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर श्री गणेशाला तुम्हाला दुर्वा जे असतात तर ते अर्पण करायचे आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण श्री गणेशाची पूजा करून घेतली की त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आता ज्या पद्धतीने आपण गणेशाला प्रसन्न करून घेतलेला आहे, प्रसन्न करून घेतल्यानंतर जर आपण एखादा उपाय केला तर त्याचं फळ हे आपल्याला त्वरित मिळत असतं. प्रत्येक आईला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप आपल्या मुलांची, मुलींची काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग ते अभ्यास असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल किंवा जर खूप मुलं खूपच लहान असतील तर त्यांच्यावरती कोणतेही नजरदोषाचा जो परिणाम आहे तर तो होऊ नये. मुलं सतत आजारी पडतात बघा, जर मुलांना नजर लागलेली असेल ना तर मुलं हट्टी असतात, चिडचिडे होतात, त्याचबरोबर तापट होतात, मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर अभ्यासामध्ये अनेक अडचणी येत असतात. मुलं खूप हुशार असतात आणि अचानकच मुलांचं अभ्यासातील जे लक्ष आहे तर ते विचलित होऊन जात असतं. जर अभ्यास खूप केला आणि अचानकच परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही अभ्यास केलेले असेल तर ते सर्व मुलं विसरून जात असतात. अशा ह्या आपल्या अनेक मुलांच्या संबंधित ज्या काही समस्या असतील, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात, पण पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. बघा, एखादा ज्यावेळेस आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो, त्यावेळेस ती आपल्याला गुप्त ठेवायची असते, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना ते गुप्त ठेवत चला आणि त्यानंतरच उपाय करत चला. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपल्याला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे. हा उतारा तयार करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे आणि ह्या सर्वच्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. यातील एक सुद्धा वस्तू अजिबात स्किप करू नका, कारण ज्या पद्धतीने आपण उपाय करत असतो त्यामध्ये त्या वस्तू असणं खूप गरजेचं असतं. आपल्या वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात ज्यावेळेस या पवित्र तिथींवरती आपण हे उपाय करत असतो त्या पवित्र तिथींवरती जी लहरी तयार झालेल्या असतात, जे सकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते, तर त्याचा फायदा हा आपल्या मुलांना होत असतो. त्यामुळे भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. सर्वात प्रथम दुर्वा, ज्या गणेशाला अतिशय प्रिय असतात, सर्वांनाच माहीत आहे की दुर्वा ह्या गणेशाला किती प्रिय आहेत, तर ह्या तुम्हाला 5 दुर्वा ठेवायच्या आहेत. त्यानंतर कडुलिंबाचं जे झाड असतं बघा, तर त्या कडुलिंबाच्या झाडाचा थोडासा पाला तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. नंतर खडे मीठ, तुरटी आणि 5 ज्या लाल सुकलेल्या मिरच्या असतात देठासकटच्या त्या ठेवायच्या आहे आणि जी काळी मिरी असते तर ती 5 तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण 5 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर आता हा आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पवित्र तिथींवरती ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. हा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 5 नंतर करायचा आहे. 5 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे जसं घड्याळ उलट्या दिशेने फिरतं बघा, तर तसं तुम्हाला डोक्यावरनं ह्या वस्तू 5 वेळेस तुम्हाला उतरवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या कापूरसोबत जाळून टाकायच्या आहे. आता जर तुम्ही गावाकडे राहत असाल, चूल पेटवण्याची सोय असेल तर चुलीमध्ये तुम्ही ह्या जाळू शकतात. शहरामध्ये राहत असाल तर एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये थोडासा कापूर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाकायच्या आहे. जळेल तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या उरलेल्या ज्या वस्तू आहे तर त्या तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा निर्मल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, खूप खूप प्रभावी उपाय आहे, तर त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. त्यानंतर पुढचा अजून एक उपाय तुम्ही या दिवशी करू शकता, तो म्हणजे तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. ते तुम्हाला एका ग्लासमध्ये टाकायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हे खडे मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे मिठाचं पाणी आपण तयार केलेलं आहे हे मिठाचं पाणी तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवायचं आहे. मुलांवरनं उतरवत असताना ते तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला घराच्या बाहेर जिथे कुठे व्यवस्थितपणे जागा असेल एखाद्या झाडाखाली तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते टाकून द्यायचं आहे. आणि टाकत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न संकटे अडचणी आहेत तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय जर तुम्ही हा केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे खूप खूप चांगले जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. हे दोन उपाय आहे, हे दोन्ही उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं तर एक करायचं आहे तर तुम्ही एक पण करू शकता. गणेशाची पूजा प्रार्थना अर्चना करायला विसरू नका. मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. मुलांकडनं तुम्हाला गणेश स्तोत्रमचं पठण करून घ्यायचं आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. या सर्व सेवा, या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. नक्की करा, तुम्हाला त्याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.